अच्छा, गुरुवर दाटते म्हणायची.
प्राप्त केली आहे. मॅडम, हा हा
हो. नमस्कार मित्रांनो, जालना गणेश फेस्टिवलच्या या प्रदीर्घ वाटचालीमध्ये आज आपण कवी संमेलनाचं आयोजन केलं, त्यामुळं संयोजकांचे मनापासून आभार. आभार मानतानाच एक विनंती पण अशी करेल मी की दरवर्षी कवींसाठी एक जागा ठेवली पाहिजे. आपण एवढे मोठे सेलिब्रिटी दरवर्षी आपल्या गावात बोलवतो आणि सगळे रसिक त्याचा इतका मनमुराद आनंद घेत असतात, पण सोबतच बाहेरचे काही कवी आणि आपल्या शहरातले काही असं एक कॉम्बिनेशन करण्याचा प्रयत्न दरवर्षी सातत्यानं करावा, अशी एक छोटीशी विनंती. आणि या ठिकाणी दादांची आज जयंती आहे. माणसं फोटोत कधी जाऊन बसतात, आपल्या जवळ बसणारी, उठणारी, बोलणारी, आणि फोटोत देऊन आपण त्यांना पाहत असतो. त्यांना तसं फोटोत पाहणं खरं तर खूप दुःखदायक असतं, पण नियतीचा, निसर्गाचा हा एक नियम आहे. त्यांनी खूप सुंदर सुंदर रचना दिल्या. एक से एक रचना मराठी रसिक, मराठी कवितेमध्ये त्यांचा अत्यंत मोलाचं योगदान आहे. त्यांच्या एका चार ओळीच्या कवितेनं मी सुरुवात करते आणि मग माझी कविता तुमच्यासमोर ठेवते. सूर्यनारायणा नीत नेमान उगवा, अंधाराच्या दारी थोडा उजेड पाठवा, अंधाराच्या दारी थोडा उजेड पाठवा, मोडक्या घराच्या बिंद्रावनाशी सांजेला, दिव्याचा आधार जडो त्यांच्या संसाराला, दिव्याचा आधार जडो त्यांच्या संसाराला. एक वेगळी नवी ताजी ताजी टवटवीत अगदी अशी रचना मी माझी या ठिकाणी समोर ठेवते. कवितेचं शीर्षक आहे दिवाळ सण.
जोशी सर इकडं बसलेले. खरं तर ही रचना सगळ्यात अगोदर जोशी सरांनी ऐकली होती आणि आम्ही त्याचं रेकॉर्डिंग पण केलं होतं, त्याचं निवेदन सरांनी केलं. आज पुन्हा समोर बसून सर ऐकतायत, हा अगदी योगायोग आहे. दिवाळ तिच्या पैंजणाची धुन ओटा ओसरी सांडून, तिच्या पैंजणाची धुन ओटा ओसरी सांडून, आई बापाची लाडकी गेली चिमणी उडून. दिवाळी सणाला बाई दिवाळी सणाला, बंधू बोले बहिणीला का गं डोळा ओलावला. राघू बोले मैनाला का गं डोळा ओलावला. तिच्या पैंजणाची धुन ओटा ओसरी सांडून, आई बापाची लाडकी गेली चिमणी उडून. भाऊ बोले बहिणीला आलो मुराळी न्यायला, चल दिवाळी सणाला दोन दिस विसाव्याला. बंधू बोले बहिणीला का गं डोळा ओलावला. दोन दिस माहेरात पांगलेले गणगोत, दोन दिस माहेरात पांगलेले गणगोत, आटलेला नदी काठ भावनांची वाताहत. बहीण बोलते भावाला उगाले मी माहेरा, आई बापाच्या माघारी वाटे परका उंबरा.
भाऊ बोले बहिणीला, का गं डोळा ओलावला. माय बापाच्या राज्यात नव्हती कशाची ददात, आई बापाच्या राज्यात नव्हती कशाची ददात. घरी नांदे समाधान, सुख वाये ओ संडून. बाप रानचा पळस, माय घराची तुळस, अंगणात चाले खेळ, वाटे भरल गोकुळ. बंधू बोले बहिणीला, का गं डोळा ओलावला. भाऊ मलूल बापडा, काढी मातीचा पोपडा. भाऊ मलूल बापडा, काढी मातीचा पोपडा. मोठा धीराचा गगडी, पाझर पाषाणाला फोडी. व्याकुळल्या बहिणीला बोले काळजाची बोली, नको जीवाला खंतावू, नको कष्टी ऐसे होऊ. एका झाडाची संतर नाही देणार अंतर, तुझ्या स्वागता दारात उभा आहे माहेरात.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. हृदयाला पाझर फोडणारी कविता.
दिवाळी सणाला पायी, दिवाळी सणाला.
क्या
Thank you, thank you.
दिन ऐसे गुजरता है कोई, दिन ऐसे गुजरता है कोई जैसे ऐसे.